राहिलेले कामांचे अंतिम देयक मिळण्यास वारंवार विनंती करून सुद्धा देयक मिळत नाही. तरी आमच्या आंदोलनाला जर पाठिंबा मिळाला नाही तर आम्ही आमरण उपोषण करू. राहिलेल्या कामांचे त्वरित बिल मिळण्यास नम्र विनंती आहे. माननीय कार्यकारी अभियंता साहेब यांना आज 27/2/2025 रोजी सर्व ठेकेदार बंधू, अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, सर्व कॉन्ट्रॅक्टर युनियन असोसिएशन आज शहादा सार्वजनिक बांधकाम कार्यालय विभागात कार्यकारी अभियंत्यांना निवेदन सादर केले आहे. सदर कामांचे विविध रस्ते, पूल, गटर या कामांचे आमचे अंतिम देयक सर्व बाकी आहे. 2-3 वर्षापासून आम्ही वारंवार विनंती करून सुद्धा आम्हाला बिल भेटत नाही आहे. तरी आज आमच्यावर उपासमार करण्याची वेळ आली आहे. आज आम्ही व्याजाने बँकेतून हप्ते भरून, पैसे कर्ज काढून काम पूर्ण केले आहे. तरी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की आम्हाला येत्या 15 दिवसामध्ये आमचे काही ठेकेदार बंधूंचे काही बिलं बाकी असतील तरी आम्हाला त्वरित बिलं मिळण्यास नम्र विनंती करत आहे. अगर आमच्या विनंतीचा मान न राखल्यास आम्ही सर्व उपोषणाला, आमरण उपोषण करण्यास आम्ही सर्व ठेकेदार बंधू तयार आहेत. तरी शासनाने आमचे जास्त कठोरपणा बघू नये, तरी आम्हाला आमच्या राहिलेले देयक मिळण्यास नम्र विनंती करत आहे.
आज आम्ही सर्व शहादा तालुक्यातील ठेकेदार इथं सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अभियंता साहेबांना निवेदन दिलेले आहे. मागील 2 ते 3 वर्षापासून आमचे बिलं कामं करून प्रलंबित आहेत. तरी आम्ही साहेबांना 15 ते 20 दिवसाची मुदत दिलेली आहे की आम्हाला प्रलंबित बिलांची पेमेंट मिळावे. न मिळाल्यास आम्ही 15 दिवसात कामं बंद करून उपोषणास बसू, हा इशारा दिलेला आहे. शासनाने सकारात्मक भूमिका न घेतल्यास घ्यावी ही नम्र विनंती.